महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी.
आले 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 वारे, बदलाचे वारे आले. महेंद्र थोरवे माझे रामराज्य घेऊन आले. शिवधनुष्य घेतले त्याने कर्जतच्या विकासासाठी. शिवबाचा मावळा तो उभा लोकांमधून लोकांसाठी.
महेंद्र थोरवे यांनी अत्यंत कमी वेळात कामांचा एवढा डोंगर उभा केला.
अरे अरे आता कर्जत चाले.
मला वाटतं राज्यामध्ये नाही, देशामध्ये नाही, जगभरामध्ये पांडुरंगाची एवढी मोठी मूर्ती महेंद्र थोरवेने इकडे उभी केलेली आहे.
अरे अरे आता कर्जत चाले. अरे अरे आता कर्जत चाले. अरे अरे आता कर्जत चाले.